नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सुमित्रा देवाजवळ आता रडत असते आणि देवाला म्हणत असते, देवा, सारंगच्या लग्नाआधी मी तुझ्याकडे प्रार्थना केली होती, सगळं काही निर्विघ्नपणे पार पडू दे, पण इथे तर घरटं बसण्याआधी सगळं काही विस्कटून गेलं. माझ्या सारंगचं मन एखाद्या काचेसारखं तुटून गेलं. माझ्या सगळ्या मुलांमध्ये सारंग खरंच खूप निरागस निर्मळ मनाचा आहे, पण आता त्याची समजूत कशी काढायची ना हेच कळत नाही आहे. सगळं काही अवघड होऊन बसलं आहे, असे आता सुमित्रा देवाला म्हणत असते. तर तेवढ्यात पाठीमागनं जानकी येते आणि सुमित्राच्या खांद्यावरती हात ठेवते. आता मात्र सुमित्रा लगेच पाठीमागे वळून बघते तर जानकी आणि ऋषिकेश आलेले असतात. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, तिकडे काही विपरीत घडलं नाही ना? तेव्हा जानकी म्हणते, नाही, शब्दाला शब्द लागला, पण आम्ही त्यांना चांगलं सुनावून आलो. तेव्हा ऋषिकेश विचारतो, आई सारंग कुठे? तेव्हा सुमित्रा बोलते, सारंग त्याच्या रूममध्ये बसलाय, पण त्याची समजूत कशी काढायची ना तेच कळत नाही. ऋषिकेश, जानकी तुम्ही दोघं समजवाल ना त्याला, त्याची समजूत काढताल ना? तेव्हा ऋषिकेश बोलतो, हो आई, तू काळजी करू नको, सारंगची नक्की आम्ही समजूत काढू, असे म्हणून आता ते दोघेही इकडे सारंगकडे निघालेले असतात. तर इथे सारंग हा आपल्या रूममध्ये बसलेला असतो. आता त्याने ऐश्वर्याला जे गिफ्ट दिलेलं असतं ते हातात घेऊन त्याच्याकडे बघत असतो. ऐश्वर्याने कसं त्याला फसवलेलं असतं, कसं प्रेमाचं नाटक केलेलं असतं, हे सगळे काही क्षण त्याला आठवत असतात. आता मात्र सारंग रडत असतो. त्याच वेळेस लगेच जानकी आणि ऋषिकेश येतात आणि दरवाजा वाजवतात. तेव्हा सारंग लगेच ते गिफ्ट तिथे टेबलवरती ठेवतो आणि आपले डोळे पुसतो आणि दरवाजा उघडतो. तेव्हा आता जानकी आणि ऋषिकेश सारंगकडेच बघू लागतात. सारंग लगेच म्हणतो, हे बघा दादा वहिनी, तुम्ही जे काही केले ते बरोबर केलेलं आहे. जर तिचं माझ्यावरती प्रेमच नव्हतं तर ती या घरात का राहील, का म्हणून राहील सांगा ना. जेव्हा एखादी मुलगी लग्न करून सासरी जाते तेव्हा ती नवऱ्याची अर्धांगिनी होते आणि मग त्या घरात खडीसारखी सा विरघळून जाते. जर तिने मला नवराच मानलं नाही, मग ती माझी अर्धांगिनीच झाली नाही तर ती या घरात कशी विरघळणार आणि कशी राहणार या घरात, सांगा ना दादा आणि वहिनी. तेव्हा जानकी बोलते, हे बघा भाऊजी, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा लगेच सारंग बोलतो, नाही वहिनी, मी आधीच बोलत होतो, आईला पण बोललो होतो, सौमित्र दादासारखा मी हँडसम नाही आहे, सौमित्र दादा शिकलेला आहे, दिसायला छान आहे, त्यामुळे ऐश्वर्याला तोच आवडतो. मी आपला शेतकरी साधा भोळा, मी आणि ऐश्वर्या जर शेजारी उभी राहिलो तर आमचा जोडा कसा दिसतो, मग कसा आवडू शकेल मी तिला? माझ्यातला एवढा कमीपणा तिला आवडला, हेच चुकलं माझं. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी, असा चुकीचा विचार तुम्ही करूच नका आणि ऐश्वर्याने हे सगळं तिच्या स्वार्थासाठी केलंय, त्यामुळे तुम्ही का तुमच्या डोक्याला पट्टी लावताय? तुमच्यात काही कमीपणा आहे अशी नाही. तुम्हाला शेतीतलं किती समजतं जेवढं आपल्या पंचक्रोशीत कुणालाही समजत नाही सारंग भाऊजी, त्यामुळे स्वतःला कमी लेखणं बंद करा. बट सारंग भाऊजी, तुम्ही तर आपल्या घरात सगळ्यांना समजावून घेता, सगळ्यांशी मनमिळाऊपणाने वागता आणि आपल्या ओवीचे तर तुम्ही गुलाबजाम काका आहात ना मग. आणि आपल्या घरचाच हसरा चांदोबा आहे तुम्ही, एकदम चांदोबासारखे हसतमुख असता, हो की नाही? मग तुम्ही वाईट कसे असू शकता? अजिबात स्वतःला कमी लेखू नका बरं का. उलट मला तर असं वाटतंय जे काही झालं ना ते अगदी योग्य झालं. रामरायाने अगदी वेळेत सगळं काही आपल्याला समजवलंय. तेव्हा लगेच आता सारंग बोलतो, नाही वहिनी, योग्य वेळेस नाही झालं, उलट उशिरा हे व्हायला नको होतं, हे व्हायला होतं आधीच, कारण आता खूप उशीर झालाय. असे म्हणून आता सारंग रडतच बाहेर जातो. तेव्हा जानकी त्याच्या पाठोपाठ जाणार, तेच ऋषिकेश तिचा हात पकडतो आणि म्हणतो, जानकी थांब, थोड्या वेळ सारंगला एकट्याला राहू दे, नको जाऊ तू. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश, सारंग भाऊजी ऐश्वर्याच्या प्रेमात पडले, हार्ट ब्रेक झालंय त्यांचं, आता काय करायचं, कशी समजूत काढायची ना हेच कळत नाहीये. तर इकडे नानासाहेब सयाजीरावला फोन करतात. आता मात्र सयाजीराव बोलतो, नानाचा फोन? तो आता फोन उचलतो. तेव्हा नानासाहेब बोलतात, शेवटी सयाजी तू तुझी लायकी दाखवली तर. मला वाटलं होतं खरंच तू सुधारलाय, पण मीच तुझ्यावरती विश्वास ठेवायला नगं होतं. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतो, हे बघ नाना. तेव्हा नाना बोलतात, बघण्यासारखं राहिलंच काय? माझ्या दोनही मुलांच्या जीवाशी खेळलाय तू, आणि या सगळ्यात तू तर तुझ्या पोरीचं नुकसान करून घेतलंयस रे, ते तर वेगळंच. पण एकीकडे माझ्या सारंगचं लग्नाची विधी पूर्ण करत होता आणि दुसरीकडे माझ्या सौमित्राला डांबून ठेवत होता. हे सगळं करत होता त्याच्याशी. नाही नाही नाही, मैत्रीच्या या सुंदर नात्याला तू कलंक आहे कलंक. मैत्री सोड, दुश्मनी करायच्या पण लायकीचा नाही आहे रे तू. पण आता एक गोष्ट लक्षात ठेव, आतापर्यंत तू या नानाची मैत्री बघितलीस, पण इथून पुढे दुश्मनी बघशील. त्यामुळे आजपासून आपले संबंध तुटले, तुझा आणि माझा काहीही संबंध राहिलेला नाही आहे. तेव्हा सयाजी म्हणतो, हे बघ. तेव्हा नानासाहेब म्हणतात, गप्प बैस तू, आता कधीही कितीही माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला ना तरी मी तुझ्यावर कधीही विश्वास ठेवणार नाही. त्यामुळे आता बघशील तू माझी दुश्मनी काय असते ते. असे म्हणून आता नानासाहेब लगेच फोन बंद करतात. इथे मात्र सयाजीरावला खूपच राग येतो, कारण आता नानांनीही सयाजीला खूप काही सुनावलेलं असतं. तर इकडे ऐश्वर्या आता लग्नाचे सगळे फॅमिलीचे फोटो असतात ना रणदिवेंचे, ते आता बाहेर जाळत असते. आता मात्र जानकी तिला किती बोलली हे सगळे काही क्षण तिला आठवत असतात. ऐश्वर्याच्या डोळ्यातून पाणी येत असतं. तेवढंच सयाजीराव येतात आणि म्हणतात, ऐश्वर्या, ऐश्वर्या कुठे? पण मात्र कुठेही रूममध्ये ऐश्वर्या दिसत नाही. तेव्हा ते बाळाभाऊंना विचारतात, ऐश्वर्या कुठे दिसली का बाळाभाऊ? तेव्हा बाळाभाऊ म्हणतात नाही. मग आता ते दोघेही बाहेर इकडे बागेत शोधायला येतात. तर इथे ऐश्वर्या रणदिवेंच्या फॅमिलीचा फोटो जाळत असते. तेव्हा सयाजीराव बोलतो, ऐशू बाळा, असा फोटो जाळून काही होणार नाही आहे. तुला अख्खं त्यांचं घर जाळायचं आहे, घर. आणि माझी पोरगी अशी पळकुटी नाही आहे, ती असा डाव सोडणार नाही आहे. त्यामुळे वार बदल पण युद्ध बंद करू नको. तुला त्या रणदिवेंना चांगलाच धडा शिकवायचा आहे हे विसरू नको. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, कसं शिकवणार धडा मी? माझ्या हातून सगळं निसटून गेले डॅडा. माझ्यासमोर एवढं सगळं ते मला बोलत होते आणि मी फक्त गप्प बसून ऐकत होते. मी काहीही करू शकले नाही. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतो, तू गप्प बसली होती पण आता तू गप्प बसू नको. तुझा हक्क आहे रणदिवेंच्या घरात राहण्याचा आणि तो हक्क तू सोडू नको. त्यामुळे तुला त्यांची पखं काढायची ना, ती काढून टाक. जा, तुझा हक्काने त्या घरात जा. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हे कसं शक्य आहे डॅडा पण? तेव्हा सयाजीराव म्हणतो, सयाजीच्या पोरीला काहीही अशक्य नाही आहे. आपण जे ठरवलं होतं ना तेच होणार. तुला त्या रणदिवेंचा सूड उगवायचा आहे ना, ते होणार. फक्त तुला आता डाव बदलावा लागेल, पण युद्ध सोडायचं नाही. माझी ऐश्वर्या जिंकली पाहिजे या युद्धात हा. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, हो डॅडा, मला तर जिंकायचंच. ही ऐश्वर्या अशी सहजासहजी हार मानणारी नाही आहे. आता लगेच ऐश्वर्या जानकी आणि ऋषिकेशचा फोटो हातात घेते आणि त्या फोटोला आग लावते आणि त्या फोटोकडे बघत म्हणत असते, की सगळ्यात आधी या दोघांना धडा शिकवायचा आहे. या जानकीची मी अशी जिरवणार आहे ना, ती कुठेही तोंड दाखवायला लायकीची राहिली नाही पाहिजे. असे म्हणून आता जानकी आणि ऋषिकेशचा फोटो फाडते आणि लगेच त्या जाळ्यात टाकते. अशा चिंधड्या चिंधड्या करणार आहे त्या रणदिवे कुटुंबाच्या मी डॅडा, असे आता ऐश्वर्या आपल्या डॅडाला म्हणत असते. तेव्हा सयाजीराव बोलतो, हो ऐश्वर्या, त्यासाठी आता तुला रणदिवेंच्या घरात जावं लागेल. तुला तुझा हक्क मिळवावाच लागेल. तर इकडे संध्याकाळी सारंग हा बाहेर बागेत एका झाडाजवळ रडत बसलेला असतो. तेव्हा खिडकीतून ऋषिकेश बघत असतो. आता ऋषिकेशच्या डोळ्यातही पाणी आलेलं असतं. त्याच वेळेस जानकी तिथे येते. आता जानकी लगेच ऋषिकेशच्या डोळ्यात पाणी बघताच म्हणते, हे काय, तुमच्या डोळ्यातही पाणी? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, माझ्या सारंगची अवस्था बघ ना कशी झाली. असं कोमेजलेलं नाही बघवत गं मला त्याच्याकडे. बघ कसा झालाय, कशी समजूत काढायची त्याची, या सगळ्यातून कसं बाहेर काढायचं ना हेच समजत नाही. तेव्हा जानकी बोलते, पण काढावं तर लागेल ना या सगळ्यातून सारंग भाऊजींना बाहेर. तुम्ही काळजी करू नका. अहो प्रॉब्लेम कुणाच्या घरात नसतात, सगळ्यांच्या घरात प्रॉब्लेम असतात. जमिनीचे वाद विवाद सगळ्यांच्या घरात असतात, पण तरी लोक त्याचा सामना करतच असतात ना. मग आपल्याला पण या सगळ्याचा सामना करावा लागेल.
तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हो ग, सगळ्याचा सामना करावा लागेल, पण कसा? तेव्हा जानकी बोलते, आपलं एकत्र कुटुंब आहे ना, नाना, आई, तुम्ही, मी, सारंग भाऊजी, आपण सगळे एकत्र आहोत ना, मग या सगळ्यावरती नक्की आपण काहीतरी उपाय काढू. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, पण या सगळ्यामध्ये ऐश्वर्या नाही आहे ना, जिचं स्थान सारंगच्या मनात होतं, त्याचं प्रेम होतं ऐश्वर्यावरती, पण तीच नाही आहे. तेव्हा जानकी बोलते, हो, याच प्रश्नाचं उत्तर सुटतच नाही आहे, पण काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, पण जानकी तुला आता आईबरोबर जास्त राहण्याची गरज आहे, कारण ती पण खूप खचून गेली, त्यामुळे तू तिची समजूत काढ, जा बरं तिच्याकडे. तेव्हा जानकी म्हणते, हो मी आईकडे जाते, पण तुम्हीही असे रडत बसू नका. तुम्ही जर असे खचून गेला तर मला आधार कसा राहील, तुम्ही धीर धरा बरं. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे. तर आता जानकी लगेच इकडे सुमित्राकडे येते. तेव्हा ऋषिकेश मात्र खिडकीतून रडणाऱ्या सारंगकडे बघत असतो. तर आता इकडे नानाही डोक्याला हात लावून विचार करत बसलेले असतात. त्याच वेळेस जानकी तिथे येते आणि म्हणते, नाना आई कुठे? तेव्हा नाना बोलतात, काही सांगता येत नाही, माझं चित्त थाऱ्यावरतीच नाही आहे गं. बघ ना जानकी, हे सगळं काय होऊन बसलं, सारंगची कशी अवस्था झाली. तेव्हा जानकी बोलते, हो ना नाना, हे सगळं अनपेक्षितपणे घडून गेलं ना. तर तेवढ्यात लगेच नाना बोलतात, नाही नाही, हे सगळं त्या सौमित्रामुळेच झालं आहे, त्या आपल्या सौमित्रामुळे. नाही नाही, आपला कसला तो, परक्याहून परका वागलाय तो, तो आपला म्हणायचंच नाही त्याला. आता मात्र नाना खूपच भडकलेले असतात. तर इकडे सुमित्रा आता ऋषिकेशकडे आलेली असते. तेव्हा ती ऋषिकेशला म्हणत असते, कसा आहे रे माझा सौमित्र, त्या दिवशी तो इथे भेटायला आला होता ना, मला का बोलवलं नाही त्याला भेटण्यासाठी? जेव्हापासून समजलंय ना ऐश्वर्याने त्याला डांबून ठेवलं होतं तेव्हापासून खूप मनाला काळजी वाटते रे, कसा होता तो, बरा होता ना, असे म्हणून रडू लागते. तेव्हा ऋषिकेश बोलतो, आई तू काळजी करू नको, सौमित्र एकदम ठीक होता, सगळं काही ठीक होईल बरं. तर इकडे जानकी ही खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे ऐश्वर्या आता रणदिवेंच्या घरात आलेली असते. आता मात्र सुमित्रा तिच्यावरती भडकते आणि म्हणते, तू इथे का आली परत, तुला काही लाज वाटते की नाही, या घरात जागा नाही आहे, चालती होईत ना. तेव्हा लगेच आता ऐश्वर्या हात जोडते आणि म्हणते, मला माफ करा, माझ्या चुकीची मला जाणीव झाली, मला माफ करा. तेव्हा नाना बोलतात, बास, तुला जर तुझ्या चुकीची जाणीव झाली असती ना तर तू आधीच सगळं सांगून आम्हाला माफी मागितली असती, त्यामुळे आता तुझे नाटकं बंद कर आणि चालती होईत ना. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, जोपर्यंत तुम्ही मला घरात घेत नाही ना तोपर्यंत मी इथून कुठेही हलणार नाही. आता रात्रभर ऐश्वर्या तिथे घराबाहेरच बसलेली असते. आता मात्र खिडकीतून सारंग सारखा ऐश्वर्याकडे बघत असतो. तर हे बघून आता जानकी मात्र विचारात पडते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.